ही आहे सम्मोदमान जातक कथा. पूर्वी वाराणसीत ब्रह्मदत्त राजा राज्य करीत होता. त्यावेळी बोधिसत्व एका कवड्यांच्या म्हणजे कावडी पक्षी यांच्या कुळात जन्माला आला होता. तो हजारो पक्ष्यांच्या बरोबर जंगलात राहत असे. त्यावेळी काय होत होते त्यांच्यासोबत, एक पारधी त्या ठिकाणी कवड्यांच्याच आवाजात आवाज काढी. त्यामुळे फसून सर्व पक्षी एकत्रित येत असत. तेव्हा तो पारधी जाळे टाकून त्या पक्ष्यांना पकडून टोकरी भरून बाजारात नेत असे व त्यांना विकून आपला चरितार्थ चालवीत असे. एके दिवशी बोधिसत्वाला एक युक्ती सुचली. तेव्हा त्या सर्व पक्ष्यांना बोलविले आणि त्यांना सांगितले की हा पारधी आपल्या जातबंधूंचा नाश करायला टपला आहे. त्याच्यापासून वाचण्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. मग बोधिसत्व त्या पक्ष्यांना उपाय सांगतो. तो म्हणतो, जेव्हा हा पारधी आपल्यावर जाळे टाकेल त्यावेळी जाळ्याच्या छिद्रातून आपले डोके टाकून सर्वांनी एकमताने एकाच वेळी ते जाळे घेऊन वर उडावे आणि एका काटेरी झुडपावर उतरवून खालून बाहेर पडावे आणि उडून जावे. त्या सर्व पक्ष्यांना ही युक्ती आवडली होती आणि दुसऱ्या दिवशी त्या सर्व पक्ष्यांनी ठरविल्यानुसार केले. जाळे घेऊन एका काटेरी झुडपावर टाकून आणि स्वतः जाळ्याच्या खालून पळून गेले. पारध्याला काटेरी झुडपावरून जाळे काढता काढताच दुपार झाली होती. तो खाली हातानेच घरी परतला. दुसऱ्या दिवसापासून प्रतिदिन रोजच पारध्याने कवड्यांवर जाळे टाकावे व पक्ष्यांनी जाळ्यासकट उडून काटेरी झुडपावर टाकून खालून निघून उडून जावे व जाळे काढण्यासाठी पारध्याला जवळजवळ पूर्ण दिवस जाळे काटेरी झुडपातून काढण्यातच जावा आणि रिकाम्या हातानेच त्याला घरी परतावे लागे. असे बरेच दिवस चालले होते. यामुळे पारध्याची बायको त्याच्यावर चिडे व म्हणे, रोज रोज तुम्ही रिकाम्या हाताने घरी परत येता, असे वाटते बाहेर कोणीतरी भेटली असावी जिच्यासाठीच रोज पैसे खर्च करीत असाल. तेव्हा पारधी पत्नीला म्हणाला, भद्रे, मला इतर कोणाचेच भरण पोषण करायचे नाही. फक्त कवडी उडतात व एकमताने विचरण करतात आणि माझे फेकलेले जाळे घेऊन उडतात व काटेरी झुडपावर टाकून निघून जातात. पण मला माहीत आहे ते नेहमी एकमताने एकजूट राहणार नाहीत. तू चिंता करू नको. ज्यावेळी ते आपसात वादविवाद करतील त्यावेळी त्या सर्वांना घेऊन हसत हसत मी घरी येईन. असे म्हणून त्या पारध्याने ही गाथा म्हटली.
सम्मोदमाना गच्छन्ति जालमादाय पक्षिणो यदा ते विवदिसंती तदा यहिंती मे वसंती. पक्षी एकमत झाल्याने जाळे घेऊन उडतात, पण जेव्हा ते विवादात पडतील, परस्पर मतभेद करतील, तेव्हा ते माझ्या जाळ्यात अडकतील. काही दिवसांनी ते कवडे पक्षी काही खाण्यासाठी खाली उतरताना चुकून एकजण दुसऱ्याच्या डोक्यावर पाय देऊन जातो. तेव्हा दुसरा कवडा पक्षी रागावून म्हणतो की माझ्या डोक्यावर कोणी पाय दिलाय? तेव्हा तो पक्षी म्हणतो, चुकून माझा पाय पडला, रागवू नकोस. तरी पण त्या कवड्याचा राग शांत झालाच नाही. तो रागाने बोलतच होता. पहिल्यानेही त्याला उत्तर दिले. वादविवाद वाढतच गेला. ते दोघेही एकमेकाला घालून पाडून बोलू लागले. ते एक दुसऱ्याला बोलू लागले, तुला काय वाटतं, तू एकटाच जाळे उचलतोस? बोधिसत्वाने ते ऐकले आणि तो मनात म्हणाला, भांडखोरांजवळ राहण्यात कुठला सुरक्षितपणा नसतो. विवाद करणाऱ्यांचे कधीही कल्याण होत नाही. आता हे जाळे उचलणार नाहीत आणि विनाशाला प्राप्त होतील. त्या पारध्याला संधी मिळेल. आता ह्या पक्ष्यांबरोबर राहण्यात काही अर्थ नाही, असे म्हणून तो बोधिसत्व ते ठिकाण सोडून निघून जातो. काही दिवसानंतर पारधी तिथे येतो. कवड्यांची बोली बोलू लागतो. त्यांना एकत्र करतो आणि त्या पक्ष्यांवर जाळे टाकतो. तेव्हा एक कवडा पक्षी दुसऱ्याला म्हणतो, हे जाळे उचलता उचलता तुझ्या पंखांची पिसे गळून गेली. आता तूच उचल, तूच उचल, तू उचल, तू उचल, असे म्हणता म्हणता भांडता भांडता पारधी ते जाळे उचलून घेऊन जातो. त्याच्यात सगळेच कावडी पक्षी सापडतात. त्या सर्वांना एकत्र भरून तो पारधी प्रसन्नतेने घरी घेऊन जातो आणि त्याची पत्नीही अत्यंत खुश होते.